लोकांचा आत्ताच
आज दौंड तालुक्याचे तहसीलदार माननीय अरुण शेलार यांनी आरक्षण सोडत जाहीर केलेले आहे. नमस्ते, काय सांगाल? गाव सांगा आपण.
गाव आमचं गाव मुळगार. मुळगार. आरक्षण सोडतीच्या संदर्भात तेवीस तारखेला जी सोडत झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे बदल दिसून येत आहेत. आता अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये त्याच्यानंतर तीन साधारणतः सर्वसाधारण गटामध्ये असे सहा ते सात बदल दिसून आले. पण आरक्षण सोडतीमध्ये साधारणतः असे चुका भविष्यात सरकारी अधिकाऱ्यांनी बी करू नये त्याच्या.
चार वाजलेले आहे, आपण सुरू करूया. नमस्कार. दौंड तालुका मधील एकूण ऐंशी ग्रामपंचायतीसाठी सोडत पैकी दहा ग्रामपंचायती आपण सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयात आपण सोडत काढण्यात आली होती. त्यानंतर दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता आपण तहसील कार्यालयात जी सोडत काढण्यात आली होती तर त्याच्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये जी दोन गावं आपण काढली होती तर त्याच्यामध्ये जी लोकसंख्या आहे अनुसूचित जमातीची तर त्या लोकसंख्येची जी लोकसंख्या होती तर ती तांत्रिकदृष्ट्या बरोबर नसल्यामुळे याच्यामध्ये आपण जिल्हाधिकारी महोदयांना अहवाल पाठवला होता आणि त्याच्या अनुषंगाने फेर आरक्षण काढण्यासंदर्भात आपण विनंती केली होती. एखादं जर जरी आरक्षण चेंज करायचं असेल तर ते पूर्ण सर्व ग्रामपंचायतीचं फेर आरक्षण होतं. आता आरक्षण काढताना जे टप्पे आहेत ते मागच्या वेळी पण मी सांगितले होते, आता पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सांगतो. सर्वप्रथम अनुसूचित जाती म्हणजे एस सी चा आरक्षण आपण काढतो. एस सी चं आरक्षण काढताना दोन हजार अकरा सालची जी लोकसंख्या आहे तर त्याच्यामध्ये एस सी ची जी लोकसंख्या आहे तर ते लोकसंख्येची टक्केवारी गावनिहाय आपण उतरत्या क्रमाने लावतो आणि यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून दोन हजार वीस पर्यंत जर एस सीचं आरक्षण ज्या गावामध्ये आला असेल तर ते गाव वगळतो आणि पुढची गावं आपण उतरत्या क्रमानं त्याच्यामध्ये निवड करतो. त्यानंतर एस टीची म्हणजे अनुसूचित जमातीची जी आरक्षणाची परिस्थिती आहे ती देखील तशीच आहे. अनुसूचित जमातीची जी दोन हजार अकरा सालची लोकसंख्या आहे तर ती उतरत्या क्रमानं टक्केवारीमध्ये लावतो आणि त्याच्यामध्ये यापूर्वी जे आरक्षण आपण दिलेलं आहे अनुसूचित जमातीचं ज्या ग्रामपंचायतीला ते वगळून उतरत्या क्रमानं जी गावं येतात तर त्या गावांना आपण अनुसूचित जमातीचं आरक्षण देतो.
अ, कैलास कांबळे, स्वामी चिंचोली गाव, स्वामी चिंचोली सगळे सगळे ग्रामस्थ आहेत. रमेश पवळ, बापूराव सरवदे, लखन कांबळे, स्वप्नील कांबळे, लखन कांबळे आणि देसाई साहेब. काल परवा तेवीस तारखेला जी इथं आरक्षण सोडत झाली ऐंशी गावांची का सत्तर गावांची, त्या गावांमध्ये त्या दिवशी आम्ही आलो होतो आणि ज्या आरक्षण त्या दिवशी पडलं होतं, मला वाटतं ओबीसी महिला किंवा पुरुष असं पडलं होतं. आम्ही त्या दिवशी साहेबांवर साहेबांना भेटलो होतो, आक्षेप घेतला होता.
संदर्भात
आम्ही म्हटलं होतं महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत, ह्याची तुम्ही शहानिशा करा, कारण एकोणीसशे पंच्याण्णवला एस सी आरक्षण पडलं होतं, त्यानंतर एस सी आरक्षणच पडलं नव्हतं.
बर बर
आणि ह्याच्यात तर राज वारंवार राजकीय हस्तक्षेप होतो असं आमच्या लक्षात आल्यामुळे आम्ही इथं यांना परत पुन्हा एकदा साहेबांना भेटलो होतो.
बर
त्याच्यामुळे साहेबांनी आज पुन्हा सगळ्या तालुक्याचं आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि आज आम्हाला न्याय मिळालेला आहे. एस सी महिला आरक्षण आमच्या स्वामी चिंचोली गावाला मिळा गावाला मिळालं आहे.
तुमचं मित्रांनो, दौंड तालुक्यातील ग्रामपंचायतीचे बिगुल वाजलेले आहे आणि दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले होते. त्या तांत्रिक अडचणीमुळं त्याच्यात काही त्रुट्या निर्माण झाल्या होत्या आणि ते तेवीस तारखेला जाहीर केलेलं आरक्षण तत्काळ रद्द करण्यात आले आणि आज पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा आरक्षणाची सोडत घेण्यात आलेली आहे. आज दौंड तालुक्याचे तहसीलदार माननीय अरुण शेलार यांनी आरक्षण सोडत जाहीर केलेली आहे. नमस्ते, काय सांगाल? गाव सांगा आपण.
गाव आमचं गाव मुळगार मुळगार. आरक्षण सोडतीच्या संदर्भात तेवीस तारखेला जी सोडत झाली होती त्याच्यामध्ये बरेचसे बदल दिसून येत आहेत. आता अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये त्याच्यानंतर तीन साधारणतः सर्वसाधारण गटामध्ये असे सहा ते सात बदल दिसून आले. पण आरक्षण सोडतीमध्ये साधारणतः असे चुका भविष्यात सरकारी अधिकाऱ्यांनी बी करू नये. त्याच्यामध्ये दौंड तालुक्यामध्ये म्हणा की कुठल्याही तालुक्यामध्ये चुकीचा मेसेज जातो, कारण ऑलरेडी आरक्षण सोडत झाल्याच्या नंतर गावामध्ये काम करायला सुरुवात होते.
नेमक्या नेमक्या चुका काय झाल्या बरं?
आरक्षण सोडतीमध्ये दोन गावांचा प्रॉब्लेम दिसून येत होता.
बर
त्या दोन गावांच्या मध्ये अनुसूचित जातीचा प्रॉब्लेम होता, पण पुढे जाऊन तसं दिसून नाही आता त्यांनी पूर्ण तालुक्यातले जे काही साधारणतः सत्तर ऐंशी ग्रामपंचायत होत्या त्यांचा सर्वच अनुषंग त्यांनी फिरवला.
हां कडून तहसीलदारांना दिलेली माहिती हे त्यात काही थोडा
आता त्याच्यामध्ये
मागं पुढं झालंय काय?
शंभर टक्के कदाचित माहिती चुकीची आलेली असावी कदाचित, कारण ज्या अनुषंगाने खाली जे आरक्षण दिलेले असतात, जर तिथं जर एखादा आरक्षित पद नसेल तर ते पद रिक्त झाल्याच्या नंतर दुसरं पद भरलं जातं, तिथं काहीतरी चुकीचं घडलेलं होतं.
हां. बर.
आणि त्या अनुषंगाने दोन ग्रामपंचायती होत्या, दोन ग्रामपंचायतीमधून दुरुस्ती त्या दोन ग्रामपंचायतीच करायला पाहिजे होत्या, पण ऐंशी ग्रामपंचायती परत फेर धराव्या लागल्या.
म्हणजे आता परवा झालेलं जी सोडत होती आणि आज झालेली सोडत ह्याच्यात काय बदल झालाय?
बदल सहा ते सात जागेमध्ये फक्त बदल दिसून येतोय.
बर. मग आज झालेलं अं, योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतंय?
आता योग्यच म्हणावं लागेल, कारण आज आता तर अजून कोणाच्या हरकती आलेल्या नाहीत, पण संध्याकाळी जर कोणाची हरकत आली, कोण उद्या जर कलेक्टरपर्यंत जाऊन पोहोचलं तर सांगता येणार नाही.